आज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सुरुवात झाली हप्ता येण्याची. हो, सुरुवात पंधरावा हप्ता. तुम्ही वाट बघत होते ना, सर्वजण प्रतीक्षा करत होते आणि एस एम एसची वाट बघत होते सर्व लाडक्या बहिणी. थेट राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता. हो, हे बघा, जेव्हा आपण हप्ता येतो तेव्हा तुम्हाला एस एम एस येतो, बरोबर. आता हप्ता येणार आहे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. कोणत्या क्षणी तुम्हाला मोबाईलवरती एस एम एस येईल बहिणींनो. हो, तुम्हाला एस एम एस येईल, शंभर टक्के एस एम एस येईल. अचानकपणे कोणत्या क्षणी तुम्हाला मो मोबाईलवरती एस एम एस येणार आहे, त्यामुळे मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा. ओके, तरी सर्वात महत्त्वाची अपडेट तुम्हाला सांगायची होती. अचानकपणे कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आता, कारण सुरुवात झालेली आहे आता. ओके, आणि ज्यांना कोणाला आलं नसेल त्यांना कोणत्या क्षणी हप्ता येईल आता.